छत्रपती शाहू महाराज संशोधन, प्रशिक्षण व मानव विकास संस्था अर्थात सारथी पुणेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीदिनी Sardar Hiroji Indalkar सारथी किल्ले संवर्धन अभियानाअंतर्गत किल्ले स्वच्छता अभियान हाती घेण्यात आले. यामध्ये सारथी संस्थेनं प्रायोजित केलेल्या ज्ञानदीप अकॅडेमी पुणेच्या तेवीस विद्यार्थ्यांनी स्वराज्याची पहिली राजधानी किल्ले राजगड येथील मोहिमेत उत्स्फूर्त सहभाग घेतला. या उपक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी प्लास्टिकच्या दोन हजार पाचशे पन्नास बाटल्या, काचेच्या अकरा बाटल्या व पंचवीस प्लास्टिकच्या गोण्या कचरा जमा केला व गडाच्या पायथ्याला संबंधित नगरपालिका, महानगरपालिका व संस्थांच्या सहयोगानं कचऱ्याचे शास्त्रोक्त पद्धतीनं विघटन करून विल्हेवाट लावली. सारथीच्या वतीनं आवाहन करण्यात येते की गडकिल्ल्यांवर जाताना प्लास्टिकच्या वस्तूंचा वापर करू नये. वापर केल्यास त्या वस्तू गडाच्या पायथ्यापर्यंत घेऊन याव्यात.